नमस्कार, मी मेघा, सुगरण मालवणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पोह्यांपासून असं नाश्ता बनवणार आहोत जो खाऊन सगळ्यांना आवडत आणि जबरदस्त टेस्टी आणि crispy असो ह्यो पोह्यांचा नाश्तो. फक्त 1 कप पोह्यांपासून आपण बनवणार आहोत. तर पोहे आता धुवून घेऊया. पोहे बघा धुवून घेतलेले आहेत आणि याच्यात थोडासा पाणी घालून भिजत ठेवायचे आहेत, फक्त 5 मिनटं भिजवूचे आहेत. तर आता पाणी घातल्यावर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे पाणी सगळ्या पोह्यांका लागत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नाश्ता तुम्ही एकदा बनवला असं नेहमी असं बनवशाल, असं जबरदस्त चवीचं टेस्टी असो ह्यो नाश्तो. तर आता पोहे ठेवूया बाजूका. आपण घेतला होता 5 ब्रेड. तर आता ब्रेड आजचे आपण बारीक बारीक तुकडे करूचे आहेत. बाजूची कडा काढूची काही गरज नाही आहे, फक्त असेच तुकडे करून घ्यायचे आहेत आपणाक. मग या पद्धतीने तुकडे सगळे करून घेऊया, कारण आपणाक हे मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. कसेही तोडला तरी चालतील आणि मिक्सरमध्ये याचे बारीक चुरो करून घ्यायचो आहे. तर आता हे का घेऊया मिक्सर जारमध्ये घालून. मी दाखवलेले रेसिपी जर तुमका आवडत असेल तर माझ्या चॅनल का लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच तुमच्या मैत्रिणींका पण सांगा, बघू का त्यांका पण आवडतील. तर बघा आता मिक्सरमधून आपण बेस ब्रेड बाजू बारीक करून घेतलेलो आहात, एका आता ठेवूया बाजू का थोडा वेळ. हे आता आपण परत पोहे घेतलेले आहात. तर पोहे बघा मस्त भिजलेले आहेत, एकदम नरम झालेले आहेत. तर थोडेसे हाताने असे मळून घेऊया, म्हणजे त्याचं गोळं तयार होईल. आपण त्याचं पाव असं पिठाचा गोळ्यासारखं बनवूचा. तर पोहे जरा चुरून घेतले की ते चांगले मळले जातात. तर बघा असे चुरून घ्यायचे थोडेसे. आता पोहे थोडे चुरून झाल्यावर याच्यात घालूया मी जो ब्रेड बारीक करून ठेवलो होतो तो मिक्सरमधून, तर ते सगळं ब्रेड घालायचं आहे. आणि याच्यात थोडंसं घालूया लिंबाचा रस आंबटपणासाठी, किंवा तुम्ही हे अर्ध्या लिंबाचा रस मी घेतलेला आहे किंवा अर्धा कप दही घेतला तरी चालतील. आणि अर्धा चमचो आहे लाल मिरचीची कूट घातलेला आणि 5-6 कढीपत्त्याची पानं बारीक कापून घालायची. 2 हिरवे मिरची असे बारीक कट करून घालायचे, बारीक कापून असे घालायचे. आणि आता घालूया अर्धा इंच आला तर बारीक किसून घालायचा किंवा पेस्ट जरी घातला तरी चालेल. तर 2 चमचे बघा आहे कांदो एकदम बारीक चिरलेलो घेतलेलो हा आणि कोबी घेतले 2 चमचे बारीक चिरून. भाज्या तुमका आवडतील तर तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. तर हे घेतले 2 चमचे सिमला मिरची, याऐवजी तुम्ही गाजर घालू शकतास, मटार घालू शकतास. आता चवीनुसार मीठ घालूया आणि परत ह्या चांगला मिक्स करून घेऊया.
आणि असं आता चांगला मळून आपला गोळं बनवूचा. तर थोडासा पाणी लागत, पण आधी पाणी नाही घालायचा. पोहे भिजलेले आहेत त्याच्यात ह्या मिश्रण किती भिजतात आता बघायचा. तर थोडा मिक्स करून घेऊया. तर बघा अजून हे थोडा कोरडा होता, गोळं होत नाही. तर मग आता ह्याच्यात थोडासा पाणी घालूया. अगदी छोटे छोटे 2 चमचे असे पाणी थोडा थोडा घालून बघायचा. अगदीच एकसाथ जास्त घालू नका, नाही तर पातळ होईल. मग नाश्ता आपला एकदम कुरकुरीत होऊचो नाही. म्हणून बघा पहिले 2 चमचे घातले होते आणि आता 1 चमचो असे साधारण 3-4 चमचेच पाणी लागत. तर बघा आता मस्त गोळं झालेलो हा. तर आता ह्यो गोळं मस्त असं आपण तयार झालेलो बाजू करून ठेवूया आणि चटणी बनवून घेऊया नाश्त्यासाठी लागणारी. इथं घेतलंय अर्धो नारळ फोडून त्याचं जर काळी पाट असतात ती काढून असे पातळ पीस करून घ्यावायचे. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या 3 मी घेतलेल्या आहे. तुमका तिखट ज्याप्रमाणे आहे असेल त्यानुसार मिरची घ्यावा. 5 लसणाचे पाकळं 2 घेतलेले आहे, फुटाणा डाळ 2 चमचे आणि थोडीशी कोथिंबीर. आता एका मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटूचा आपला चटणी बनवायची आहे त्याच्यासाठी. तर आता ह्या सर्व साहित्य आपण मिक्सर जारमध्ये घालूया. या नाश्त्याबरोबर, पोह्याच्या नाश्त्याबरोबर ही खोबऱ्याची चटणी जबरदस्त लागतात. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं पाणी घालूया आणि मस्त एकदम पातळ अशी एकदम बारीक अशी वाटून घेऊया चटणी. मग चटणी एकदम बारीक आपली अशी वाटून झालेली आहे. तर आता ही एका भांड्यात काढून घेऊया चटणी आणि एका आता फोडणी देऊया आम्ही. तर त्यासाठी हे तडका पॅन गॅसवर ठेवलं आहे, त्याच्यात घालूया थोडासा तेल, साधारण 2 चमचे तेल घालूया आणि थोडीशी राई, साधारण अर्धा चमचा राई घालायची आणि 1 चमचा जिरा, उडद डाळ. उडदाच्या डाळीमुळे चव मस्त येतात चटणी का. तर उडदाची डाळ आणि राई थोडी तडतडली आणि थोडीशी लालसर झाली का ह्याच्यामध्ये मग लाल मिरचीचे तुकडे घालायचे. एक लाल मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया. आता गॅस करूया बंद. गॅस बंद करून याच्यात कढीपत्त्याची पानं घालायची आणि मस्त अशी एकदम कडक गरम अशी फोडणी ताबडतोब आपण चटणीवर घालून घेऊया. अशी गरम गरमच तेल अशी ची फोडणी घातली की चटणी पण जबरदस्त टेस्टी लागतात. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे चटणी जो आपण तडको बनवलो होतो तो व्यवस्थित चटणीक लागात. बघ किती भारी दिसतात चटणी, मस्त चविष्ट अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण चटणी तयार आहे, तर आपण आता नाश्ता तळायला घेऊया.
त्यासाठी आपण जर पहिलं मिश्रण काढून ठेवलं होतं त्या वडे बनवूसाठी आपण घेऊया दोन्ही हातांका तेल लावून आणि ह्या गोळ्यातलं थोडंसं गोळं घेवायचं पिठाचं, अगदी छोटं रोजच्या पोळीसाठी घेता तेवढंच गोळं घेवायचो. दोन हातान मस्त गोल करायचो असो. हे बघा अगदी मस्त गोल झालो पाहिजे, काही चिरा बिरा जाता नाही. आणि नंतर दोन हातानं असं दाबून घेवायचं थोडासा आणि मध्ये बोटानं असं होल पाडायचो, मेंदूवडं असतं ना तसंच. हे बघा किती छान दिसतं बघा. तर असंच आपण सर्व वडे बनवून घेऊया. हातानं असं थोडंसं चपटं करून घ्यायचं म्हणजे शेप पण छान येतात, दिसावं पण सुंदर. हे बघा मध्ये होल केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा हे का फ्राय करणार तळणार तेव्हा तो व्यवस्थित आतून पण फ्राय होता म्हणून असं. आणि गोळं पण जास्त मोठं नाही ठेवायचं, जास्त पातळ पण नाही, मध्यम असं वडं तसं आपण गोळं घेवायचं आहे. मस्त दोन हाताने व्यवस्थित गोल करून घ्यायचा. रोज रोज तेच नाश्ता जर करून कंटाळलेलं असलं तर हे नक्की करून बघा नाश्ता, सगळ्यांका आवडत, जबरदस्त चविष्ट असं आणि एकदम crispy असं हे नाश्ता बनता. बघा असं मस्तपैकी मध्ये असं होल पाडून घ्यावायचो. आता याच पद्धतीने मी सर्व हे वडे बनवून घेत आहे. मग हे आपण तळायचं कसं ते बघूया. तर हे वडे आता आपले बनवून झालेले आहात, किती सुंदर दिसतात बघा. आणि हे तुम्ही असे फ्रीजमध्ये ठेवलास तरी 2-4 दिवस राहतील आणि पाहिजे तेव्हा तळून घ्यावा. तर आता हे आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये बघा थोडासा तेल घेतलेला आणि त्यामध्ये आपण हे अगदी थोडे असे अंतरावर असे वडे ठेवून घ्यावायचे आणि तळून घ्यावायचे. एका साईडून व्यवस्थित तळले गेल्यानंतरच त्याला पलटी करूचो, तवसर त्याका हात पण नाही लावायचा, असंच आधी तळून देत व्यवस्थित. थोडंसं खालून कलर चेंज झालो की मग पलटी करायची आहे. आता बघा 2 मिनटं झालेली आहेत, आपण पलटी करून बघूया. आणि गॅसचा फ्लेम एकदम लोवर टू मीडियमवरती ठेवायचा आहे, एकदम लो पण नाही आणि हाय पण नाही, मीडियमवर असं ठेवायचा. आणि बघा मस्त असं थोडं कलर चेंज झालेलो हा. तर असेच ना थोड्या थोड्या वेळाने पलटून असे आता आपण हे वडे मस्त असे कलर येईसर आपण भाजून घ्यावायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतील. तर तुम्ही गॅस फास्ट ठेवून तळला असं आतून नरम होती आणि बाहेरसून असं वाटत की कुरकुरीत झाले, पण थोड्या वेळाने लगेच नरम होती. तर मीडियम गॅसवर ठेवला तळला तर मस्त एकदम कुरकुरीत असे होते आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतील हे वडे. आणि एवढे crispy आणि टेस्टी लागतात ना की तुम्ही एकदा बनवून बघा. बघा नेहमी ह्याच नाश्त्यात बनवशाल, एवढे जबरदस्त चवीचे असे हे कुरकुरीत वडे आणि नेहमीच्या नाश्त्यापेक्षा काहीतरी वेगळे, त्यामुळे जबरदस्त लागतात. बघा कलर बघा आता थोड्या थोड्या वेळाने असं परतून घेऊन मस्त कलर इलेलो. आता असं कलर यायसर आपण तळून घ्यावं आणि आता आपण काढून घेऊया हे वडे.
तर बघा आपलं हे breakfast तयार झालेलो आहे. तर मी तुमका दाखवते किती crispy आणि मस्त असं झालेलं आहे. बघा तुटतानाच तुमका समजलं असत कसं पटकन तुटलं, किती crispy झालेलं एकदम. आणि आतून पण बघा मस्त असं चटणी बरोबर आहे, एकदम अप्रतिम लागता. नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगू विसरू नको तुमका हे जबरदस्त चविष्ट असं नाश्तो कसं वाटलं. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनल का सबस्क्राईब करूक पण विसरू नका. धन्यवाद.